सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमधील परिचारिका शांता जाधव यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. त्या 84 वर्षांच्या होत्या.
श्रीमती शांता जाधव या सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये परिचारिका ते सहाय्यक अधिसेविका म्हणून कार्यरत होत्या. गेली 40 वर्षे महाराष्ट्र नर्सेस संघटनेच्या अध्यक्षा म्हणून त्या कार्यरत होत्या. राज्यातील निवृत्त झालेल्या आरोग्य क्षेत्रातील सुमारे 2000 नर्सेसना एकत्रित करून व्हिक्टोरिया नर्सेस असोसिएशन या संघटनेची बांधणी करून सर्वांना एकत्रित आणण्याचं योगदान त्यांना दिलं जातं. व्हिक्टोरिया नर्सेस संघटनेचे देशभरात सभासद असून गेली 20 वर्षे ते सोलापुरात संघटनेचा स्नेहमेळावा आयोजित करत असत. तसंच त्या रुग्णसेवेत कार्य करत असलेल्या नर्सेसना दिला जाणारा राज्यस्तरीय करुणाशील पुरस्काराच्या निवड समितीच्या प्रमुख होत्या. तसंच त्या सन 2002च्या पहिल्या राज्यस्तरीय करुणाशील पुरस्काराच्या मानकरीसुद्धा होत्या. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना या कार्यकारिणीच्या त्या अनेक वर्षे उपाध्यक्षा होत्या. तसंच शहर जिल्ह्यातील विविध संघटनांवर सल्लागार म्हणून त्या कार्यरत होत्या. नाट्यकलावंत आशुतोष नाटकर यांच्या त्या मावशी होत. श्रीमती शांता जाधव यांनी प्रथमतः सिव्हिल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. तसंच त्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यात सक्रिय सहभाग घेत असत. त्यांचं वयाच्या 84व्या वर्षी अल्पशा आजारानं कुंभारी येथील अश्विनी ग्रामीण रुग्णालयात निधन झालं. त्यांच्या निधनानं आरोग्य क्षेत्रासह सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.